ए पुरी, ते मोबाईल ते पट दिसत मला.
कशाला हो?
कशाला हो म्हणजे मला लागायचा आहे मोबाईल.
आत्ताच मोबाईल घेतलाय.
आताच घेतलाय म्हणजे त्यात माझं लय महत्वाचं काम आहे, मला त्या पोराला वोट करायचं आहे.
कुठल्या पोराला? मी बघती ना मोबाईल.
कुठल्या पोराला म्हणजे ते तसलं ते टी व्हीच्या ह्याच्यात ते शो लागलाय, तर त्याला का आपल्या गरीबाचं पोरगं लागा गेलंय का, तुला मेंदूत काय तुझ्या पाणी बिणी झाले, थोडी तरी अक्कल पाहिजे. इथं वायपट बॅलन्स घालवते, एखाद्याला नव्वद वोट कर की.
कुठलं पोरग आहे? काय त्याचं नाव आहे?
लागा समजा महाराष्ट्रातला का नाव माहिती आहे तुझ्या ध्यानात नाही, काय बारक्या पोरांना माहिती आहे.
मे सुरज दादाला वोट करायचा आहे मोबाईल.
इकडे ती चल. अगं ती जिओ सिनेमावर जायचं आणि ती आपलं सूरज चव्हाण माहित नाही तुला का रील स्टार, त्याला फटाफट वोट करायचं का नाही रे? तुला माहिती आहे ना सूरज दादा, ते कस काय गुळीगत व्हिडिओ असतात, त्याला लाका आपल्या गरीब घरातलं पोरग आहे, ते बिग बॉसचं विनर झालं पाहिजे. धर फटाफट वोट कर, काय
हा.
कर माझ्या देखता कर धाड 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 आणि समध्यानी त्याला वोट कराय सांग काय, तुझ्या मैत्रिणीला आणला काय. हम्म.